Good morning guys.
Rolling.
आजचा व्लॉग खूप स्पेशल होणार आहे, कारण आज आम्ही एक्सप्लोअर करणार आहे Nashik for the very first time. आतापर्यंत आम्ही कधीच गेलो नाहीये नाशिकला आणि आम्ही लग्न झाल्यापासून ठरवलंय की ईच अँड एव्हरी वीकेंडला आम्ही काहीतरी स्पेशल करू.
येस,
आणि आजचा वीकेंड अजूनच जास्त स्पेशल आहे, कारण
आहे वर्षाचा बर्थडे.
आज नाही,
आज नाही पण आहे ना ह्या वीकमध्ये. तर आम्ही आज बर्थडे वीक वर्षासाठी सेलिब्रेट करण्यासाठी चाललेलो आहे नाशिकला. आता आम्ही आहे लोकलमध्ये,
लोकलमध्ये नाशिकला जायला दादरवरून गाडी आहे. काय गाडीचं नाव आहे?
तपोवन एक्सप्रेस.
हाय गाईज, तर दुपारी साधना मिसळ खाऊन थोडा टाइम रेस्ट घेतली आणि आता रेडी होऊन आलोय काळाराम मंदिर येथे. तुम्ही बघू शकता मंदिराच्या आवरणाचं काम चाललंय, त्याच्यामुळे हे असं ग्रीन नेटनं बंद केलंय मंदिर, फक्त त्याचं ओपनिंग ओपन आहे. तर आता आम्ही चाललोय काळाराम मंदिराकडे. गाईज, आमचं काळाराम मंदिरमध्ये दर्शन झालं, खूप चांगलं दर्शन झालं ऍक्च्युली आमचं. पण आम्ही जसं तुम्हाला मी आधी बोलले होते की तिकडे शूटिंग घ्यायला अलाउड नाहीये, त्याच्यामुळे आम्ही शूटिंग नाही घेऊ शकलो. आता आमचं दर्शन झालंय आणि आता आम्ही चाललोय सीता गुंफाला. तर ह्या एरियाला पंचवटी नाव असं पडलंय कारण इकडं पाच वट आहेत, वडाची झाड आहेत. तर त्यातला हा पहिला वड, त्यांनी नावं लिहून ठेवलं. तर हा पहिला वड आहे, हा हा जो दिसतोय तो दुसरा वड आहे. इकडं पंचवटी वड थ्री लिहिलंय, हा तिसरा वड आहे, चौथा तो वड आहे आणि हा वाला पाचवा वड. तर ह्या एरियामध्ये असे पाच वड आहेत, त्यामुळे ह्या वडाला पंचवटी म्हणतात. इकडं सीताची गुफा आहे, सीता गुफा. आणि इकडे एक छोटस हे काय बोलतात एक्झिबिशन टाईप, त्याच्यामध्ये रेखावे देखावे दाखवलेत. रावणाने सीतेचं हरण केलेलं, राम रावण सीतेला हरण करून त्याच्यात विमानामध्ये घेऊन चाललेला वगैरे. आणि पाठीमागच्या साईडला गोशाला आहे. गाईज, आम्ही आता असंच रस्त्यानं चाललो होतो, आम्हाला एक जागा दिसली. थांबा तुम्हाला उतरून दाखवते. शबरीची बोळ, त्या बोळीचं नाव आहे शबरीची बोळ, म्हणून धनराजला स्पेशल गाडी थांबवायला सांगितली तुम्हाला दाखवण्यासाठी. Struggle struggle is real. चल, पाट्यांवरून असं जाणवलं की इकडे लोक लग्न पण करतायत. श्रीराम वैदिक विवाह, पाच हजार रुपयात लग्न नाशिकमध्ये. आळंदीमध्ये मी ऐकलं होतं आळंदीमध्ये लग्न होतात लय म्हणून, नाशिकमध्ये पण आजच समजलं. एकदम नाशिक मधल्या आतमधल्या सडकां म्हणजे सडकांमध्ये रस्त्यांवरती आलं आतमधलं नाशिक. कारण बाहेरून येणारे माणसं फक्त हॉटेल्स, मेन मेन रस्ते बघतात, पण आम्ही तुम्हाला पूर्ण एक्सप्लोअर करून दाखवतो आतमधलं वगैरे. तर गाईज, आम्ही आता पंचवटी घाटला आहे गा नाशिकमध्ये आणि आता आम्ही असंच असंच साईड सीइंग साठी गाडी हे करतोय. तुम्हाला दाखवत दाखवते.
घाटाच्या साईडला बहुतेक जुने पेशवेकालीन लोकांची घरं दिसत आहेत, जी मोडखळीस आलेली आहेत, पण तरी पण त्यांचं सौंदर्य अजून. आता हे समोरचं पिवळं घर बघा, बऱ्यापैकी मोडखळीस आलंय, पण तरी पण त्याचं सौंदर्य अजून तितकंच आहे. छान घर आहे. धर्मशाळा वगैरे आहेत. वाव, हे बालाजी मंदिर बघ, व्यंकटेश प्रसाद बालाजी. इथून म्हणजे इस्कॉन टेम्पल पण आहे कुठेतरी. हा, ही नाशिकची आतमधली बाजारपेठ. तर आम्ही असंच एक्सप्लोअर करता करता एक मंदिरामध्ये आलो, जे गोदावरी नदी किनारीच आहे. अच्छा, हे अय्या धनराज, हे गोराराम मंदिर आहे. जसं काळाराम मंदिर आहे ना, तसं हे गोराराम मंदिर. हे बघा गाईज घाट काय सुंदर दिसत. गाईज, अशा ज्या जुन्या सिटी आहेत ना, जिकडं देवांचं काहीतरी कनेक्शन आहे, जिकडं काहीतरी आठवणी आहेत, तिथं खूप शांत वाटतं. म्हणजे आता इकडं बघा, इतके सगळे लोक आहेत, इतका अं, गर्दी आहे, पण तरी पण इतकं छान वाटतंय इकडं. अशी खूप छान वाईब आहे, असं वाटतंय खूप वेळ बसावं इथं, छानपैकी शांतपणे बसावं आणि गोदावरी नदीशी बोला. Nashik मधले घाट एरियातले हे सुंदर सुंदर देखावे, सुंदर असे मंदिर, बऱ्यापैकी ज्योतिष बसलेले आहे तिकडे. वाव गाईज, किती सुंदर दिसतंय. ऍक्च्युली आतापर्यंत आम्ही आत घाटाच्या त्या साईडला बसलो होतो आणि सहज राऊंड मारायला म्हणून इकडे आलो आणि पाहिलं किती सुंदर नजारा आहे यार. खूप सुंदर वाटतंय, किती छान वाटतंय. म्हणजे असं बघितल्यासरशी असं वाटतंय मन भरलं. आणि इकडे I think boating पण अवेलेबल आहे, खायचे पण बरेच स्टॉल आहेत. इकडं पोलिसांचा गस्त पॉइंट आणि यशवंतराव महाराजांची समाधी पण आहे. अतिशय सुंदर जागा आहे, खूप छान. जाऊयात आता आपण, थोडंसं एक्सप्लोअर करूयात हा एरिया कसा काय आहे. तिकडं पण काहीतरी दिसतंय, एक कुठलं तरी मंदिर दिसतंय, ते बघूयात नक्की काय आहे.
खूप सारे पोलीस आहेत तिकडे बघ. अं, सीताराम मारुतीचं खूप सुंदर असं तिकडे एक पुतळा कलर करायचा चाललाय. मे बी आधीपासूनच असेल ते लोक आता कलर कर. किती छान वाटतंय. हाच तुम्ही आता तुम्हाला ज्या पुतळ्याबद्दल बोलले होते, ज्या मूर्तीबद्दल बोलले होते, तीच हनुमान मारुती रायांची मूर्ती. तर आता कलर करायचा चाललाय. आणि त्याच्यासोबत एक कोणते तरी असुर पण आहेत, त्यांची पण मूर्ती दिसतीये इकडं. इकडं पण एक मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गाईज, घाटाच्या एकदम टोकावरती उभी आहे मी. इकडं माझ्या मागं ते पोलीस चौकी, इकडं घाट आहे. आणि आम्ही आता माहिती काढली तर जी अ, घाटावरची जी आरती आहे ऍक्च्युअल मध्ये ती ह्या साईडला होते, म्हणजे पलीकडच्या साईडला. त्याच्यामुळे आम्ही अलीकडे बसणार. आता सहाच वाजलेत, सॉरी साडेपाच पावणे सहाच वाजलेत, तरी पण आम्ही आत्ताच आमची जागा सिक्युअर करणार आहे. कारण अ, आम्हाला आरती पहिल्या धंदा म्हणजे आम्ही जेव्हापासून इंस्टाग्राम युट्यूब स्टार्ट केलंय ना तेव्हापासून आम्ही खूप सगळ्या गोष्टी पहिल्यांदा एक्सप्लोअर करतोय, पहिल्यांदा पाहतोय. तर अ, कारण तुम्ही लोक म्हणताल की प्रत्येक व्हिडिओला म्हणते अक्कलकोटला पहिल्यांदा गेली, अ, प- पांडुरंगाला पहिल्यांदा गेली, विठ्ठलाला, अजून जे करल ती म्हणते मी पहिल्यांदाच करते, पहिल्यांदा करते. ऍक्च्युली आम्ही सगळ्या गोष्टी पहिल्यांदा एक्सप्लोअर करतोय. तर अ, खूप छान फील आहे हा आणि मस्त वाटतंय. आता थोड्याच वेळात आरती स्टार्ट होईल, तर आरती झाल्यावरती म्हणजे आरती तुम्हाला पण मी नक्कीच दाखवेल. गाईज, आता गोदावरी तीरावरती बसलोय आम्ही या गंगा आरतीच्या तयारीसाठी. तिकडे तुम्ही बघू शकता अ, गंगा आरतीची तयारी चालू आहे. आता साडेसहा वाजलेत आणि जनरली सात वाजता आरती स्टार्ट होते. आणि आज नेमकं आम्ही एकादशीच्या मुहूर्तावर आम्ही आलोय, त्याच्यामुळे मी हा दिवा घेतलाय. असं बोलतात की एकादशी दिवशी ग- गोदावरीला दिवा अर्पण केलेला आणि फुल अर्पण केलेलं चांगलं असतं, तर ते पण करूयात.
गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे. गौतमी जगदीश्वरी, गौतमी जगदीश्वरी, तव कृपेने सत्वरी लावण्या सुख अंतरी वाहिली सुमने तुवा. बकुल चंपक कमलिनी, बकुल चंपक कमलिनी, बिल्व तुलसी मालिनी, पर्ण कुसुमा जमौनी घातले पायी आता. सौरभी साकारले, सौरभी साकारले, तत्व आकाशातले, पुष्प म्हणून वाहिले तुझ्याच ठाई. हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे.